जिजामाता विद्यालय ह्याच्यामध्ये तुमच्यासमोर बोलताना मला खूप आनंद होतोय. म्हणजे मला माझं लहानपण आठवलं. मग अशी आम्ही ज्युनियर कॉलेजमध्ये गेलो होतो, पण त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला आता तुमच्यासमोर बोलताना आणि तुमच्याबरोबर काही कृतीसत्र विज्ञानातले करताना होणार आहे. खरं म्हणजे दुसरं आनंदाची गोष्ट म्हणजे आज माझे जे सहकारी आहेत रविराज पाटील, हे याच शाळेमध्ये याच प्रांगणामध्ये एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णव या सालामध्ये शिकलेले आहेत. त्यामुळं माझ्या सहकार्याची शाळा याचा मला आणखी जास्त आनंद आहे. तिसरी गोष्ट, क्रांतिसिंह नाना पाटील यांचं शतकोत्तर रौप्य महोत्सव आपण साजरा करतोय. या शतकोत्तर रौप्य महोत्सवामध्ये या शाळेच्या शैक्षणिक कार्यक्रमामध्ये काही योगदान देण्याचा भाग्य आम्हाला मिळतंय, हे खरं म्हणजे दुसरं आनंद. तुम्ही आमची प्रयोगशाळेची गाडी पाहिली असेल. स्वरूपवर्धिनी ही जी संस्था आहे ही प्रामुख्याने मुलांमध्ये अनौपचारिक शिक्षणाचं काम करते. आमची पूर्ण वेळची शाळा नाही आणि काढण्याचा विचारही नाही. वेगवेगळ्या शाळांमध्ये त्यांना त्यांचे शाळेचे व्याप सांभाळून जे शक्य होत नाही ते सगळं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यातला काही भाग तुम्हाला या गाडीमध्ये दिसला असेल. आम्ही वय वर्ष तीन ते वय वर्ष पंच्याहत्तर या सगळ्या वयोगटातल्या मुलं, मुली, युवती, युवक, ज्येष्ठ नागरिक यांच्या सर्वांसाठी काम करतो. त्या गाडीवर तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला ड्रोन दिसला असेल एक. त्या ड्रोनवर चार शब्द लिहिलेले आहेत पहा. स्वरूपवर्धिनी कशासाठी हे सगळं करते आणि काय करते हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. तर पहिली गोष्ट त्याच्यामध्ये चार सी म्हणतो आम्ही त्याला. सी म्हणजे काय, तर पहिली गोष्ट क्युरियासिटी. आपल्याला कुतूहल पाहिजे कोणत्याही गोष्टीबद्दल. हे जग कशासाठी आहे, हा चंद्र कसा तयार झाला, सूर्य कसा काय फिरतो, पृथ्वी कशी काय सूर्याभोवती फिरती का सूर्य पृथ्वीभोवती फिरतोय, हे सगळे माणसाला ज्यावेळी तो माकड असल्यापासून त्याच्या डोक्यामध्ये असणारे प्रश्न आहेत. मग विमान, पक्षी उडतात, मग आपण उडू शकतो का, असं ज्यावेळी राईट बंधूंना वाटलं तेव्हापासून ते सुरू झालं. नंतर आपले शास्त्रज्ञ होते सी व्ही रमन, ते जहाजानी प्रवेश करताना त्यांना जो सिद्धांत सापडला त्याला नोबेल पारितोषिक मिळालं. म्हणजे भारतीय शास्त्रज्ञांचं देखील विज्ञानामध्ये खूप मोठं योगदान आहे. त्यामुळं पहिला सी मी जो सांगितला तो आहे क्युरियासिटी. पुढचा जो आहे तो क्रिएटिव्हिटी. म्हणजे आपण हे सगळं सुंदर जग आपल्या डोळ्यांनी पाहतो. आम्ही ज्या बसमधून आलो, प्राणी बस वापरतात का रे? नाही वापरत. झाडं वापरतात का? नाही वापरत. पक्षी वापरतात का? नाही वापरत. विमानं, हत्ती वापरतो का विमान? नाही. पण माणूस वापरतो ना.
मोबाईल वापरता का? इथला माणूस अमेरिकेतल्या, म्हणजे मी माझ्या मित्राशी सहजतेने बोलू शकतो. तुम्ही बोलत असाल, तुमचं कोणी मुंबईत असेल, त्याला लगेच तुम्ही कॉल लावता, त्याच्याशी बोलता, त्याचा व्हिडिओ पाहता. हे सगळं मानवानी त्याच्या नवनिर्माण नवसर्जन शक्ती जी आहे त्यांनी केलेलं आहे. आणि आपण नेहमी हा विचार केला पाहिजे की मी आजपर्यंत शिकलो तर आहे सगळं, की आत्तापर्यंत काय काय झालं, या जगामध्ये मी माझं नवीन काय देणार आहे याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. का आत्तापर्यंत जे चाललंय ते मी घेतलं आणि गेलो नंतर, तसं न करता मी या जगासाठी नवीन काय करू शकेन, याला काय म्हणतात, क्युरियासिटी म्हणतात. म्हणजे क्रि क्युरियासिटी, क्रिएटिव्हिटी, नवनिर्माण, नवसर्जन. कॉन्फिडन्स पाहिजे, मी जे काय करतोय त्याच्याबद्दल मला भरोसा पाहिजे, मला स्वतःला. मी उडी मारतोय एखादी, तर ही उडी या खड्ड्याच्या पलीकडे जाईल का नाही याचा सर्वाधिक आत्मविश्वास कोणाला पाहिजे? मला स्वतःला जर असेल, तुम्हाला स्वतःला असेल तरच तुम्ही ती उडी मारू शकता. एखादी गोष्ट तुम्हाला करायची आहे, कॉम्प्युटरचा प्रोग्राम करायचा आहे, पहा तिथं आता ऑर्डिनो उनो म्हणून लिहिलेलं आहे. आम्ही शाळांमधल्या मुलांना हे प्रोग्रॅमिंग शिकवतो. तिथं प्रोग्रॅमचा एक रिअल शॉट आहे बघा, त्याच्यात काय केलंय, ब्लिंकिंग असतो, आपण दिवा उघडझाप होतो, त्याचा तो प्रोग्रॅम आहे. असे जवळपास शंभर वेगवेगळे प्रोग्रॅम आम्ही तुमच्यासारख्या छोट्या शाळेमध्ये जाणाऱ्या मुलामुलींना शिकवत असतो. तर तो जो आहे तो क्रिएटिव्हिटी झाली. कॉन्फिडन्स, मी जे करेल त्याच्यावर माझा भरोसा पाहिजे. दुसऱ्या कोणाहीपेक्षा माझा माझ्या स्वतःवर भरोसा असेल तरच मी ते काम यशस्वी करू शकतो. मला नव्वद टक्के पडणार असं जर मला वाटलं तरच पडणार आहेत ते. आपल्या मुख्याध्यापिकांना, आपल्या शिक्षकांना, आपल्या आईवडिलांना वाटून त्याचा उपयोग काही नाही, ते असं मोठं शून्य होईल. आपल्याला स्वतःला वाटलं पाहिजे मी एखाद्या परीक्षेत यश मिळणार आहे, एखादं चांगलं चित्र काढणार आहे, एखादं गाणं म्हणणार आहे, एखाद्या खेळामध्ये मी चांगलं काहीतरी करून दाखवणार आहे. मी क्रिक आता सगळ्या मुली आपली क्रिकेटची टीमसुद्धा खूप चांगली काम करते, त्याच्यातल्या भरपूर तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे महिलांचंही क्रिकेट आता खूप छान झालेलं आहे. आपल्या बऱ्याच महिला शास्त्रज्ञ आहेत, डी आर डी ओ असेल, इस्रो असेल, याच्यामध्ये महिला पुढे गेलेल्या आहेत आणि कुठल्याही क्षेत्रात मागे नाही आहेत. त्यामुळं स्वतःवरचा आत्मविश्वास हे सर्वात मोठं काम आहे. ते असेल तुम्ही जगामध्ये काही करू शकता. आणि सगळ्यात शेवटचं, आपण हे एवढं सगळं शिकून करणार काय? मी भरपूर शिकलो, भरपूर मोठा झालो, हे कोणासाठी आहे? ही सगळी मानवजात पूर्ण जगभरात आहे. आपल्या आजूबाजूला ही झाडं आहेत, हे पशुपक्षी आहे, यांच्या सगळ्यांच्या कल्याणासाठी कायम सतत काम करत राहणं हे आपल्यापैकी प्रत्येकाचं एक जबाबदारी आहे. त्यामुळं क्युरियासिटी, क्रिएटिव्हिटी, कॉन्फिडन्स आणि कम्पॅशन या चार सीवर आमची स्वरूपवर्धिनीची प्रयोगशाळा कामं करते. मगाशी ताईंनी आपल्याला सांगितलं की डॉक्टर अब्दुल कलाम जसे स्वरूपवर्धिनीला आमच्या काणे सरांच्या रूपाने मिळाले, तसेच डॉक्टर रघुनाथ माशेलकर आपल्याला त्यांचा धडा होता, ते आमचे अध्यक्ष होते स्वरूपवर्धिनीचे. तुम्ही घरी गेला तर डॉक्टर माशेलकर असं सर्च मारून पहा त्यांनी काय काय केलं आहे. ते जवळपास आठ वर्ष आमचे अध्यक्ष होते. आता एम के सी एल तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड, भा महाराष्ट्र ज्ञान मंडळ असं जे आहे, तर त्याचं ते अध्यक्ष आहेत. स्वरूपवर्धिनीचे देखील ते अध्यक्ष आहेत. त्यामुळं अशी विज्ञाननिष्ठ सगळी जी माणसं आहेत ती स्वरूपवर्धिनीमध्ये आहेत. माशेलकर सरांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली होती की सुरुवातीच्या काळामध्ये भारतामध्ये एक घोषणा होती, जय जवान आणि जय किसान. त्याच्यानंतर ज्यावेळी भारत विज्ञानामध्ये प्रगती करायला लागला, आपण ज्यावेळी पोखरणचा अणुस्फोट केला, त्याच्यानंतर त्याच्या शेजारी काय जोडलं गेलं तर जय जवान जय किसान जय विज्ञान. हां, त्याच्यानंतर आणखी पुढचा टप्पा आहे की ज्या ठिकाणी भारताला परम महासंगणक बनवायला मिळालं, त्याची गोष्ट खूप चांगली आहे. आत्ता जसं अमेरिकेने केलं की त्यांनी आपल्यावर काही टेरिफ लागलेलं आहे, तुम्हाला कदाचित माहिती असेल मोठ्या मुलींना, तर टेरिफ म्हणजे त्यांनी आपल्याला पार्ट द्यायला बंद केलं होतं त्यावेळी देखील, की आम्ही तुम्हाला संगणकासाठी लागणारे महत्त्वाच्या गोष्टी देणार नाही. मग भारतीय शास्त्रज्ञांनी काय केलं, त्यांनी स्वतः एक परम महासंगणक बनवला. त्या टीममध्ये स्वरूपवर्धिनीचे जे अध्यक्ष आहेत विवेक सावंत, ते जी पाच जणांची टीममध्ये होते ते स्वतः एक होते. आणि त्यामुळं तेव्हापासून भारताची घोषणा आणखी वाढली, ती काय झाली, जय जवान जय किसान जय विज्ञान आणि जय अनुसंधान. अनुसंधान म्हणजे काय, रिसर्च, संशोधन केलं पाहिजे आपण, प्रत्येक गोष्टीचं संशोधन केलं पाहिजे. तर त्यामुळं या चार गोष्टी, ते चार सी जसे आहेत तसेच या चार गोष्टी काय, जय जवान जय विज्ञान जय किसान जय विज्ञान आणि जय अनुसंधान, हे तुम्ही कायमचं लक्षात ठेवा. आता आपण एक जरा आमचं जे तुम्ही गाडीवर पाहिलेलं असेल की प्रत्येकजण आजकाल हक्काची गोष्ट करतो, पण माझं काम काय हे कोणी सांगायला तयार होत नाही. आमची प्रयोगशाळा कशावर काम करते तर भारतीय संविधानाने हक्काबरोबर कर्तव्य देखील सांगितलेली आहेत की मी माणूस, मी या देशाचा नागरिक, म्हणून माझं काय कर्तव्य आहे, तर माझं पहिलं कर्तव्य जे आहे ते तिथं दिलेलं आहे. काय आहे मूलभूत कर्तव्यामधलं एक्कावन्न क, हे जे आहे, आता मी काय काम करणार आहे, तुम्हाला आपण सगळ्यांनी हात, खरं तर आम्ही प्रतिज्ञा घेताना हात पुढे करतो, पण आता आपण एक काम करूयात, थोडा बदल करूयात त्याच्यामध्ये, कारण आपल्याला जागा कमी पडेल. तर आपण एक काम करूयात, आपण हात फक्त वर करायचा. काय करायचा? आपला उजवा हात वर करायचा आणि मी जे तुम्हाला सांगणार आहे ते आपण सगळ्यांनी मोठ्या आवाजामध्ये म्हणायचं आहे. ते बसवर जे लिहिलेलं आहे ना, त्याचीच आपण प्रतिज्ञा घेणार आहे की हे माझं कर्तव्य आहे, ते जे काय लिहिलेलं आहे ते. त्यामुळं आपण सगळेजण एक काम करूयात, आपण सगळेजण आपला उजवा हात वर करायचा, हात वाकवायचा नाही, एकदम सरळ झाला पाहिजे. कोणतरी वरून आपल्याला सूर्यचंद्राकडून वर ओढतंय असं समजा आणि आपण ती प्रतिज्ञा घेऊयात. हां, चला तयार सगळे? विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद, शोधक बुद्धी आणि सुधारणावाद यांचा विकास करणे हे माझे मुख्य कर्तव्य आहे. हात खाली. धन्यवाद.